पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आज पुण्यामध्ये रेसकोर्स या ठिकाणी भव्य सभा होणार आहे. पुणे जिल्ह्यातील 4 लोकसभा मतदारसंघातील प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यामध्ये येत आहेत. पुणे शहर भाजप आणि जिल्हा भाजपच्या वतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा भव्य सत्कार देखील करण्यात येणार आहे
बघितलं की लगेच ते आकर्षकच वाटते.
Thanks. हे तुमचा रिअल रिप्लाय आम्हाला जास्त महत्वाचा.
आणि त्यासाठी पुण्यातील मुरुडकर झेंडेवाले यांच्याकडून एक पगडी तयार करून घेण्यात आलेली आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो.
तुमचा नंबर दिला का? हा हा, नाही ठीक आहे, ठीक आहे, I can understand.
दिग्विजय योद्धा पगडी असं या पगडीला नाव देण्यात आलंय.
आणि त्याच्या डोक्यावर शोभेल.
संपूर्ण कॉटनची हाताने घडवलेली ही पगडी आहे.
ये ना का आई, बस.
तर हवा खेळती राहण्याची पगडीला सोय देखील आहे.
आईला बसायला दे काहीतरी.
पंचधातूचा वापर करून बनवलेली शुभचिन्हे पगडीवर आहेत.
आत बस ना. नाही नाही, ही पाहिजे होती, मिळाली ना, तूच दिली ही.
ऐतिहासिक कोयऱ्या, चांदीचे गोल्ड प्लेट्स, त्याचप्रमाणे शिरोभागी आई तुळजाभवानीची प्रतिमा देखील आहे.
बरं, आता ते शूटिंगचं जाऊ द्या, तुमचं पर्सनल मत सांगा, कशी दिसते?
छान छान, एकदम छान झाली पगडी.
त्याचप्रमाणे पगडीला 7 ओढ्यांचा
बघितलं की लगेच
बरी झाली.
राजेशाही स्टँड देखील आहे आणि
ते आकर्षकच वाटते.
Thanks. हे तुमचा रिअल रिप्लाय आम्हाला जास्त महत्वाचा.
ही पगडी खास मोदींच्या सन्मानासाठी बनवण्यात आली. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो.
नंबर फक्त दिला का?
हीच ती पगडी आहे जी आज
नाही, ठीक आहे, ठीक आहे, I can understand.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात येणार आहे.